ओम नमः शिवाय नमः शिवाय. ओम नमः शिवाय नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. शरणो शंकरलिंग महाराज की जय. सिद्धलिंग महाराज की जय. यल्लालिंग महाराज की जय. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरू kashinath महाराज की जय. ओम ओंकार बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओम गं गणपते नमः. ओम श्री मातृपितृभ्यो नमः. ओम श्री गुरुदत्तात्रयाय नमः. ओम श्री सद्गुरुनाथाय नमः. सकल सिद्धांचा नायकू सिद्धिदायक तव श्री सद्गुरु सद्गुरुनाथ माझे आई, मज भक्ताश्रय द्यावा ठाई. गुरु तुची असे माय माऊली, सकळार्थ असता माऊली, किती सांगावे तुझे उपकारू, सकळांचा सांभाळ करीशी. गुरुमाता गुरुपिता सर्व काही माझे माझे. गुरुमाताय गोमाता धन्य, पवित्र असता तव भुवरी. माता करते बालका दुग्धपान, गोमाता करते जीवमात्रा दुग्धपान. गोमती गौतमी गंगा प्रगटली तव भूमीवरी. गंगा जल असता पवित्र तीर्थ, तव पावन करीते भक्तजना. गंगा मातेशी नमस्कारू, स्नान करते भक्तवृंदा. गंगा यमुना सरस्वती पवित्र तीर्थ उगम पावता भक्तजना. तीर्थांचे पैतीर्थ महातीर्थ, एक रूप असता श्री गुरुचरणी. कवना जावे तीर्थाटना, गुरुचरणी असता कोटी तीर्थ. गुरुचरणारविंदाचे महातीर्थ, पवित्र असता भूमंडळी. स्नान करावे कोटी तीर्थी, अक्षयोनी असता जीवमात्र. तव राहती सर्व भूमंडळी, परी विसर पडता ज्ञानी, भोगीतसे भवरोगाप्रती. भवरोगाचे महावैद्य सद्गुरु तन्नमामी. सद्गुरु कृपा करावी संपादन, तव होते भव दुःखाचे हरण. अनंत जन्मीच्या प्रारब्धे विनाश पावती गुरुकृपे. अनंत जन्मांतरीचे दोष विनाश पावती गुरुकृपे. परी ते जाणावे अंतरी, प्रक्षालुनी पाहावे अंतर्मना, तव होती दोष निर्दालन. सद्गुरुकृपेच्या संयोगे सद्गुरुकृपा होता भक्ताशी, सुखे भोगीजे पूर्णायुषी. तव सद्गुरु समर्थ असता एक, भीती नसे कधी कळी काळा. तव जावे सद्गुरुचरणी शरण, आशीर्वाद घ्यावा मनोमनी, कल्याण होते भक्तवृंदा. ऐकून शिष्याची स्तुती, सद्गुरु म्हणती शिष्याप्रती, कारे कष्ट तोशी लेकरा, तुझ सांगतो एक कथा. अंतःकरणे आत्मविश्वासा, गुरुचरणी एक एकविध भाव ठेवून करावे गुरुपूजना. नित्यप्रती करिता नामस्मरण, गुरुमाता हीची असता गोमाता पवित्र असता गुरुप्रती. गोमातेचे करिता पूजन गोमाता जगज्जननी कोटी देव असती तव उदरी. गोमाता असे जगज्जननी गुरुचरणांतरी स्मरुणे दत्त गोमाता प्रक्षालुनी पूजन करावे तव अंतरी. प्रणाम करुणे गोमातेशी घ्यावे मागुती दर्शना पवित्र माईती गोमाई. दुग्ध द्यावे तिच्या बालका उदर भरणोत्तरी पूर्ण. जव राहते दूध कासा माझी तेवढेच घ्यावे मानवाप्रती. गोमातेचे मागुती घ्यावे दर्शन तव करावे गुरुपूजना. गोमातेचे गोपुत्र तव पवित्र नित्यप्रती प्रातःसमय करावे प्राशना. बहुरोग होती निर्मूलना शुद्धास्ता गोमूत्र पंचगवी श्रावण मासे घ्यावी उदरी भरण. तेचे असे अमृत रसायन. गोमातेचे गोमूत्र तव शेणू घृत मधु दुग्ध एकत्र करुणी घ्यावे श्रावण माशी पूर्ण. अनंत रोग होती निर्मूलन. भार्या होत नसता प्रसूती 9 मास होता पूर्ण परी न होतसे प्रसूती. शेणू गोमातेचे ओंजळी भरुणी घ्यावे वस्त्र गाळुनी स्वरस प्राशनास घ्यावा अर्धवाटी. तव प्रसूती होते तत्क्षणी. त्रिवार करावे गोमातेशी नमनू. गोमातेचे गोमूत्र शेणू एकत्र करुणी सममात्रे घ्यावे वस्त्र गाळुनी. तव गोरस घ्यावा सायंकाळी नित्य घेता प्रातः समयी. सर्व रोग हस्ती हरण होती. गोदुग्धास्ता अमृत तेचे असे तीर्थोदक. गोमातेचे शुद्ध इंधन ठेवूनी ताम्रपात्रू तव द्यावी अग्नी. अग्नी पेटताची त्वरी घृत घालावे क्षणोक्षणी. भस्म होताची पूर्णाग्नी वस्त्र गाळूनी करावा भस्म. हाची होता गोमय भस्म नित्यप्रती करावा सेवन. मधामाजी भाळी चर्चावा गोमय भस्म तव भूतपिशाच पळती त्वरी. गोमय भस्म असता महान नित्य करावे भाळी त्रिपुंड्र. मंत्र स्मरोणी गोमातेचा ओम गोमाता गोमय भस्म बीजम दाम. उपरोक्त स्मरुणी मंत्र भस्म चर्चावा त्रिकाळ. कपिला गोमाता असे महान महापवित्र मस्तकी लावूनी गोमय भस्म दर्शन घ्यावे मागुती शेपटी दर्शन. नित्यप्रती घेता दर्शन सुख पावते सर्वाप्रती. गोमाता असता पवित्रतम दर्शन घ्यावे नित्यप्रती. गोमातेचा महिमा अगाध सद्गुरु सांगती भक्ताप्रती. अखंड राहावे गुरुस्मरणी नाम घ्यावे नाम घ्यावे नाम हेचे असे तारको. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा जगदीश्वरा. श्री गोमातेच्या पुढती उभा दिगंबर. दत्तात्रय त्रिमूर्ती ईश्वरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा त्रिगुणात्मक त्रयमूर्ती परमेश्वरा.
दत्तगुरु तू दिगंबर, काशीनाथ सवे तू दिगंबर, अवधूत रूपा दिगंबर, सच्चित आनंदी विश्वेश्वरा, मांगलिक नाम तुझे दत्तात्रया, तव नमन करावे गुरु सद्गुरुवर्या. परमात्मा असे तो एकू, परिदर्शन देतो बहुरूपी, अनंत रूपे धारण करुणी खेळतसे परमानंदी, कर्म उद्योगी अविरत, उपदेश करीतसे बहुजना, जनी मनी मानसी, अखंड रमतसे सर्वाभूती, लीला करुण्यानंता परी, गुह्य ज्ञानदाता अंतरी, तत्वज्ञानार्थक जाऊनी सहजची करिता उपदेशु, मुखी पडता शब्दध्वनी, अनंताच्या अनंतपटी, अर्थ करता तव अंतरी, अंतरात्मा होता जागृती, दिव्य ज्ञान होते भक्ताप्रती, दिव्य ज्ञानाच्या संयोगे स्मरणार्थी होतो शरण, गुरुचरणारविंदे एकरूप, गुरुचरण सेवितामृत, शमनार्थ होता जठराग्नी, शमनार्थ होता जठराग्नी, त्रिदीप्त होते तव काया, गुरुसेवामृताच्या व्यंजने, स्मरण असता स्मरणार्थी लक्षपुरी तव अलक्षपुरी, अलक्षपुरी असता भगवंत, होता जीव शिवाचे ऐक्य, तव दर्शन होता अंतरी, निर्गुण निराकार स्वरूपा, कंठ येता गहिवरुणी, सर्वांग कंपन होता क्षणी, स्थितप्रज्ञ होते ही काया, काया वाचा मने दहा द्वारे, स्मरण होते दशवे द्वारी, नाम हेची कर्म करीती दहा द्वारे, सद्गुरुनाथा प्रभू भगवंता, नमन करावे तव चरणी, गुरुर्ब्रह्मा गुरुर्देवा, सर्वांग भावे नमस्कारो. इति श्री काशीनाथामृत 16वा अध्याय समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम शांती शांती शांती. ओम कृते स्मरः. हे जीवा, मुखात ओम ठेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओंकार बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिना, कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओम श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरुदेवाय नमः. श्री सद्गुरु सिद्धलिंगाय नमः. श्री सद्गुरु यल्लालिंगाय नमः. श्री सद्गुरु सच्चिदानंदो सच्चित परमानंदो कैवल्य ज्ञान स्वरूपा परम पावन परमात्मा श्री गुरु परमानंदो अक्षयानंदो सच्चिदानंद सद्गुरु नाथा भावे करिता तव वंदन. सद्गुरु काशीनाथ श्री गुरु आत्मानंदी निमग्न असता होते तव तुझ दर्शना. अंतरी होऊनी लीन तव पूजावे गुरुचरणा. सद्गुरु म्हणती शिष्याप्रती मंत्र जपावा खंडित. गायत्री मंत्रासे महान मृत्युंजय मंत्र महान. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ सों जुं सः. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मुक्षीय मामृतात्. ॐ सः जुः सोऽहं. जपावा महामृत्युंजय भाव ठेवून अंतरी गायत्री महामृत्युंजय जपा एकादशोक्षरी. मंत्राची थोरवे अघटित दिव्यशक्ती महामंत्र तव जपानुष्ठान करावे बीजमंत्राप्रती. ओम नमः शिवाय नमः शिवाय असतात बीजमंत्र दिव्यानुभूती तसे भारी तव शक्ती असे मंत्र जपा. सद्गुरु म्हणती शिष्योत्तमा अजपाजप करावा मनी महत्वपूर्ण असता जपाजप कीर्ती होते दिगंतरी. नाम ठेवावे मुखारविंदी कर्मरत असता अखंडित कर्मी असावे नामस्मरणा होतो तव जपाजप आत्मानंदी होतसे नामस्मरण. मनी ध्यानी अंतकरणी सर्व सिद्धाचे दायक सिद्धार्थ सिद्ध प्रकाशू मंगल नाम तुझे काशीनाथा. काशी विश्वेश्वरा विश्वनाथा नाथांचे नाथ काशीनाथ. गुरुर्देवा गुरुर्विष्णू सद्गुरु सांगती शिष्योत्तमा ऐकावे गुरुवाक्याप्रती गुरुवाक्य असता ज्ञानू महती तयाचे अपारू. ऐकबा लेकरा मनी ध्यानी लक्ष ठेवूनी अंतरी. भक्त एक असता श्रद्धाळू नाम तयाचे विश्वनाथ. अष्टीग्रामी निवास असे त्याचे भाग्य येता उदयांचली. सद्गुरुनाथ पोचले द्वारी पाताची भक्ताप्रती प्रसन्न वदने पाहती भक्ताप्रती. भक्त पौडला सद्गुरुचरणी प्रसन्न झाले तो गुरु शिष्य पाद्यपूजा करुणी गुरूंची बसविले सिंहासनी. परमानंदी होऊनी भक्त गुरुचरणी घालतसे प्रदक्षिणा. अंतरी होऊन मनोनी ओम नमः शिवाय होता माऊलीचे दर्शन. सर्व भक्ताकरिता झाला पाचारण. शेकडो भक्त आले गुरुदर्शना तो पाता भक्ताप्रती आनंदा झाला श्री गुरु प्रसन्न होऊनी सद्गुरु म्हणती भक्ता आहो एक असता येळे भक्त नाम त्याचे विश्वनाथ. विश्वाचा विश्वनाथ विश्वनाथ नाव ठेविले माता पिता परी आहे तो एक मानव नाम ठेविले विश्वनाथ. विश्वनाथ असता तत्वनिष्ठ एक विद्भावे भाव असता त्याचा मनोभावे करीतसे गुरुभक्ती. तत्वनिष्ठ तोची एकनिष्ठ कर्म करतो रात्रंदिनी नाम गातो रात्रंदिनी अखंड राहतसे नामानंदी. नाम हे चित अमृत भोजन नाम घेता मुखी तव शमन होते भूक तहान. नामाये नमहा ज्ञानश्च नवरदम. नामामृतम भोजनम नामामृताचे भोजन रसपान करिता अंतरी स्थितप्रज्ञ होतो अंतरी. ऐकबा भक्त विश्वनाथ शक्ती साधा भोळा असे भक्त परी कीर्ती त्याची महान. ओळखिता गुरु अंतःकरणा कर्मे करतसे न सांगता गुरुचे ओळखुनी मनोगत क्षणी पूर्तता करतसे तव भावे. एक समयीचे दृष्टांत ऐका. महानदी सनावत ग्रामी महापुरी वाहतसे भरुणी सनावत ग्राम पैलतिरी नदी वाहते दुथडी भरुणी मार्ग नाही पैलतिरा. सद्गुरु म्हणती भक्त विश्वनाथा अरे दूध आणावे जाऊनी पैलतिरी परिमार्ग नसे महापुरी. गुरुवचना ऐकताची भक्त विश्वनाथ घालून खोशा हाती घेऊन एक लोटा दर्शन घेऊन श्री गुरूंचे म्हणतसे गुरुदेवा आज्ञा असावी आशीर्वाद द्यावा भक्ता. गुरूंचा घेऊन आशीर्वाद विश्वनाथ निघाला नदी तीरी. पाताची समोरी चोहू बाजू जलमय मार्ग नसे तिरी. जल घेऊन हाती ओंकार स्मरुणी कल्पने गुरुचरणी चरणाशी सोडिले. तत्क्षणी नेत्र झाले बंद. भक्त विश्वनाथ पोचला पैलतिरी. सनावत ग्रामी जाऊनी दुग्ध घेऊन आला तटी. येता क्षणी घेतले गुरुदर्शना. गुरुदेव म्हणती विश्वनाथा किती समय घेतलाशी मी वाट पाहतो देवासारिखी. माझा बाळ गेला प्रवाही काळजी करीतसे मनी. अरे फोकलीच्या रस्ता नसता. महाराज फोकलीच्या असे रागाच्या आवेशात किंवा असं प्रेमाने कधी भक्तांना शिवी देत नव्हते, पण फोकलीच्या असं म्हणायचे महाराज. त्यात ह्याच्यात घातलं. अरे फोकलीच्या रस्ता नसता परत यावे परतोनी. ऐकता गुरूंचे वचना क्षणभर स्तब्ध झाला भक्त. पुनरपी बोलतो सद्गुरुशी कृपा असावी गुरुदेवा चुकलो मी अभागी क्षमा असावी मज पामरा. आपणचे असता परब्रह्म मला घेऊन कडेवरी. नदी पार केली पैलतिरी होऊन घेतले दुग्ध परिता आणून सोडिले स्थानी. दृष्टी गोचरून दिसे गुरुदेवा गुरुविष्णू गुरुदेवा गुरुमहेश्वरा. आपणची खेळ मांडेला मजप्रती खेळ मांडितो आपणची खेळ खेळविता आपणची खेळ मोडितो आपणची. गुरुदेवा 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 सद्गुरुनाथा आपणची प्रभू देवाधिदेवा श्री गुरुदेवा. ओंकार रूपा सर्वेश्वरा सर्वतु महापरमात्मा सद्गुरु. काय सांगावे उपकारू मज कळो न येती अज्ञाना. कवन मुखे करावी तव स्तुती कवणे करणे ऐकावे वधामृता. कवणे नेत्रे पहावे प्रक्षालुने कवन नाशिके श्वास रोखावा. हे कळो न येतांतरी किती करावे तव वर्णन. महिमा गाध तव सद्गुरुनाथा देहांतरीचे आत्मज्ञाना. नेऊन सोडावे सुखे तव क्षणा.
व्हावी आत्मप्रचिती तत्काळू तव कळो येईल तुमची महिमा. गुरु माऊलीचा ऋण असता तव भक्त तो एकू प्रक्षाळून मज देहांतरी देह तादात्म्य साधावे सत्वरी. व्हावा अहंभाव भस्म तव पहावी गुरुमूर्ती अंतरी. गुरुदर्शनी ठेवावे मन खंडन पडावा निमिष मात्रे. तव गुरु प्रतिबिंब राहावे नेत्री. आयुष्यास्ता पूर्णायुषी पूर्णमेव पूर्णात पूर्ण पूर्णत्व करावे गुरुमाई. गुरुर्देवा गुरुर्प्रभू गुरुर्माई गुरुर्विश्वनाथा तव चरणी असे लोटांगण. शरण मी आलो तव चरण तुझाच चरणीचा दासू. स्मृती असो द्यावी तव चरणी. अष्टांग भावे गुरुचरण वंदू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. इति श्री काशीनाथामृत 17वा अध्याय समाप्ता. श्री सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम शांती शांती शांती. ओम कृते स्मरः. हे जीवा, मुखात अखंड ओम ठेव. सद्गुरुनाथ महाराज की जय. काशीनाथामृत अध्याय 18वा. पारायणाच्या नियमाप्रमाणे आपण पुढील अध्यायातील 2 ओव्या घेत आहोत. श्री गणेशाय नमः. श्री गुरुप्रभू काशीनाथाय नमः. श्री गुरुप्रभू यल्लालिंगाय नमः. श्री गुरु सिद्धलिंगेश्वराय नमः. सद्गुरु प्रभू समर्था ज्ञानदाता अभयदाता प्रभू करीमती प्रकाशु मज सांगावे गुरुमहिमा गाधू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम शांती शांती शांती. ओम नमः शिवाय. झालेली सेवा श्री सद्गुरु चरणी अर्पण. शुभम भवतु. ओम शांती शांती शांती.